जन जन का है एक ही सपना, नशा मुक्त हो देश अपना. जन जन का हो एक ही सपना, नशा मुक्त हो देश अपना. जन जन का हो एक ही सपना, नशा मुक्त हो देश अपना. नशा मुक्ती राष्ट्रशक्ती, नशा मुक्ती राष्ट्रशक्ती, नशा मुक्ती राष्ट्रशक्ती. भारत माता की जय. वंदे मातरम. नमस्कार, मी बजरंग दल जिल्हा सहसंयोजक नवी मुंबई. आज आम्ही व्यसनमुक्ती युवा शक्ती विकसित भारत, आज व्यसनमुक्त युवा हा जनजागृती अभियान पूर्ण देशभरामध्ये बजरंग दलच्या माध्यमातून चालवत आहोत. तर व्यसनापासून आज तरुण प्रत्येक एक धोकादायक वळणावरती वळलेला आहे आणि एक मोठ्या संकटाला कवटाळलेला आहे. तर व्यसनापासून युवा आज दूर गेला पाहिजे आणि व्यसनाच्या अधीन सापडला नाही पाहिजे, त्यासाठी आम्ही आज देशभरामध्ये जनजागृती अभियान करत आहोत. तर कोपरखैरणे प्रखंडाच्या माध्यमातून आज आम्ही गुलाबचंद चौक या ठिकाणी जनजागृती अभियान व्यसनमुक्त युवा हा संकल्प घेऊन आज समाजामध्ये आम्ही उतरलेलो आहोत. आज समाजामध्ये सगळ्यात मोठी जी काय अडचण असेल, सगळ्यात मोठं जे धोका असेल ते आहे व्यसन. आजचा तरुण हा व्यसनाला आपल्या कुटुंबापासून, आपल्या स्वतःच्या करिअरमधून पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. तर येणारा काळ ज्या राष्ट्राचे तरुण असे व्यसनाला मुकतील किंवा व्यसनाच्या अधीन जातील ते राष्ट्र धोक्याच्या पातळीवरती ओलांडलं जाईल, ते राष्ट्र पडल्याशिवाय राहणार नाही. ज्या राष्ट्राचा तरुण शक्तिशाली असेल ते राष्ट्र शक्तिशाली असेल. हा जो आम्ही संकल्प करून आज देशभरामध्ये सगळीकडे व्यसनमुक्ती अभियान चालवत आहोत, त्यासाठी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. सगळे बजरंग दलाची आमची कोपरखैरणेची टीम आहे. हे सगळेजण आज समाजाला आमंत्रण करतायत, आवाहन करतायत, तरुणांना आवाहन करतायत की व्यसनापासून आपण दूर राहा, सशक्त राहा, एक बलशाली आपलं सदृढ शरीर निर्माण करा आणि एक समाजाला एक चांगल्या शिखरावरती नेऊन पोहोचवा. आणि आज पुन्हा एकदा आमच्यासोबत आहेत ॲडव्होकेट गणेशजी, ते देखील आपल्याला मार्गदर्शन करतील.
नमस्कार, मी ॲडव्होकेट गणेश सुर्वे. आज आपण या ठिकाणी पाहतोय विश्व हिंदू परिषद अंतर्गत बजरंग दल यांच्या माध्यमातून एक सुंदर उपक्रम या ठिकाणी राबवला जात आहे. देशाची ताकद जी असते ती तरुणांमध्ये असते असं आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि आपल्या राष्ट्रामध्ये, आपल्या भारत देशामध्ये 60 ते 65% जनसंख्या ही तरुण आहे. या तरुणांच्या स्वप्नावर, या तरुणांच्या विचारांवर देशाचं भविष्य असणार आहे. परंतु आजचा जर आपण तरुण पाहिला तर मोठ्या प्रमाणामध्ये व्यसनाधीनतेकडे झुकत आहे. त्याची जर आपण कारणं शोधली तर आज जे वातावरण आहे, मग ते सोशल मीडिया असेल, चित्रपट असेल, चित्रपटातली गाणी असतील, याच्यातून सहजपणे त्या त्या कंपन्या आपली जाहिरात चालवण्यासाठी या तरुणांना बळी पाडतात.
चार बॉटल वोडका, काम मेरा रोज का ही गाणी तरुणांच्या ओठावर गायली जातात आणि याच्यात नकळत त्या व्यसनाचे संस्कार त्या मुलांवर होत असतात. म्हणून या सर्वापासून तरुण दूर व्हावा याच्यासाठी आज छोटेखानी का होईना पण या ठिकाणी कोपरखैरण्यातील हे सगळे तरुण, ज्यांना असं वाटतं काहीतरी बदल व्हावा, असे सगळे तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. सुरुवात ही नेहमी छोट्यातून असते, त्यामुळे ही सुरुवात आज या ठिकाणी यांनी केलेली आहे आणि या आंदोलनातून हे सगळे तरुण आपल्याला या ठिकाणी विनंती करतायत, एक प्रकारे आदेश देत आहेत की आपण सर्व तरुणांनी आपलं उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी, आपल्या राष्ट्राचं, आपल्या समाजाचं, आपल्या परिवाराचं आणि व्यक्तिगत जीवन सुधारण्यासाठी आपण सर्वांनी या व्यसनापासून दूर राहावं, हा संकल्प या ठिकाणी सर्वजण करत आहोत. नशामुक्ती नशामुक्ती!
राष्ट्रशक्ती! राष्ट्रशक्ती!
हम सबका है एक ही सपना,
नशा मुक्त हो देश अपना!
हम सबका है एक ही सपना.
नशा मुक्त हो देश अपना!